नमस्कार शेतकरी मित्रांनो, काल बऱ्याच भागामध्ये वादळी व जोरदार वाऱ्यासह पाऊस पडला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज दुपारपर्यंत पावसाचा कसा अंदाज राहील व कोणत्या जिल्ह्यामध्ये पेरणी योग्य पाऊस पडणार आहे त्यासंबंधित संपूर्ण माहिती घेणार आहोत. कारण आता आपला हंगाम जवळ आलेला आहे आणि पेरण्या देखील आता चालू झालेल्या आहे. तर शेतकरी मित्रांनो, इकडं बघितलं असता आता रत्नागिरी, सातारा, सांगली या भागामध्ये जोरदार पावसाचे आगमन झालेले आहे कालपासूनच. पुणे, अडकूज, सोलापूर, वैजापूर दुपारपर्यंत भयानक पाऊस राहणार आहे. लातूर, बिदार या भागात देखील चांगल्याच पावसाची हजेरी लावणार आहे. तर इकडं बघितलं असता दंदूर, तुळजापूर, पेठ, बार्शी, लातूर, काजी, करमाळा, जामखेड, बीड, माजलगाव या भागामध्ये पाऊस दुपारपर्यंत चांगला बरसणार आहे. अहमदपूर इकडे विजांच्या कडकडाचा पाऊस हा पडू शकतो. उदगीर झालं, देगलूर झालं, नांदेड या भागामध्ये देखील चांगलेच पावसाचे आगमन होणार आहे. बीड, माजलगाव, पैठण, सैलू, जालना, छत्रपती संभाजीनगरचा काही भागात अहमदनगरपर्यंत पावसाची शक्यता दिसत आहे. त्यानंतर लोणार झालं, चिखली झालं, वाशिम झालं, पुसद झालं या भागामध्ये जोरदार पाऊस हा, वादळी पाऊस हा पडणार आहे आज दुपारपर्यंत. पांढरकवडा, यवतमाळ, कारंजा, अकोला, खामगाव, अकोट, अचलपूर, अमरावती, अमरावतीमध्ये जोरदार गारपिटीचा स्वरूप हा दिसत आहे. त्यानंतर आर्वी, वर्धा, कंडोली, वरुड या भागामध्ये जोरदार असा पाऊस हा पडणार आहे. इकडं नागपूरकडे बघितलं असता दिवसभर असा ढगाळ वातावरण दिसत आहे, पण पावसाचा कुठेही अंदाज दिसत नाही. उमरेड झालं, चंद्रपूर झालं या भागामध्ये दुपारपर्यंत काहीच असं दिसत नाही. तर शेतकरी मित्रांनो, पावसाची शक्यता फक्त इकडे यवतमाळ झालं, पांढरकवडा झालं, पुसद झालं, वाशिम झालं याच भागाकडे <clears throat> पावसाची शक्यता <clears throat> जास्त दिसत आहे. <clears throat> Latur, Bidar, Solapur, Vaijapur, Sangli, Panaji, Ratnagiri, Satara या भागामध्ये भयानक वादळी असा पाऊस हा कालपासूनच सुरुवात झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हवामानात अपडेट झाल्यास आपण समोरचा व्हिडिओ तात्काळ देऊ. धन्यवाद.